MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
जनावराची अवैध वाहतूक करणारा ट्रक पोलिसांच्या ताब्यात. नागपूर येथून तेलंगणा राज्यात कत्तलीसाठी जनावरे घेऊन जात असल्याची गोपनीय माहिती पांढरकवडा पोलिसांना मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी दिनांक 20 सप्टेंबर रोजी मध्यरात्री नॅशनल हायवे क्रमांक 44 वरील आदिलाबाद मार्गावर पोलिसांनी सापळा रचला. माहितीनुसार एक पिवळ्या रंगाचा ट्रक क्रमांक MH 40 CD 4266 यामध्ये जनावर घेऊन जात असलेला ट्रक पोलिसांनी थांबवला. त्या ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये 17 जनावरं आढळून आली. सदर जनावरे 81,000 रुपये व 12 लाखाचा ट्रक एकूण 12,81,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी आरोपी अब्दुल राजीक अब्दुल गफ्फार व रिझवान कुरेशी, दोघेही राहणार नागपूर, यांच्यासह 2 जणांविरुद्ध पांढरकवडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास पांढरकवडा पोलीस करीत आहे. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.
निकाल चढ़ वहां से उधर सब बंदे पूरी लाइन से बंदे।